देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या मराठा समाजाला 10% आरक्षण. स्वर्गीय माथाडी कामगारांचे नेते अण्णासाहेब पाटील हे माथाडी कामगारांचे दैवत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री मराठा समाजाच्या युवकांना 10% आरक्षण दिल्यामुळे अनेक पोलीस भरती. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील हे माथाडी कामगारांचे दैवत आहे. अशा मराठा समाजाला आरक्षणाविषयी व माथाडी कामगारांसाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठं वक्तव्य केलं. परंतु आज देखील मराठा समाजाचे नेते उपोषणाला बसले आहेत. जसं माथाडी कामगारांचा प्रश्न सुटला तसा हा प्रश्न देखील सुटला पाहिजे अशी अपेक्षा महाराष्ट्रातून मराठा महासंघाकडून व्यक्त केली जात आहे. CRIME WARTA NEWS.
अधिकार प्रोटेक्ट झाले पाहिजे, त्यांचं आरक्षण मिळालं पाहिजे. जे आम्ही दिलेलं आहे ते आम्ही न्यायालयात टिकवलेलं आहे. आजही पोलीस भरती झाली, मला सांगताना आनंद वाटतो, मी आत्ता जवळपास 25,000ची पोलीस भरती केली. त्या पोलीस भरतीमध्ये 10% आरक्षणाप्रमाणे आमच्या मराठा तरुणांना पोलीसमध्ये नोकऱ्या मिळाल्या, ते आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. आमच्या माथाडी कामगारांकरता जो संघर्ष स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी केला, जो माथाडी कामगार छोट्या छोट्या गावातनं या ठिकाणी आला होता, मजुरी करत होता, ओझं वाहत होता, पण त्याच्याकडे कोणी पाहायला तयार नव्हतं. या कामगाराचं काय होईल, याचं भविष्य काय, त्यांच्या मुलांचं भविष्य काय, हे प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी लागू व्हायचं. एक प्रकारची पिळवणूक या सगळं कामगारांची त्या ठिकाणी होत होती. आणि त्यावेळी स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी एक लढा उभारला आणि त्यांनी आणि अनेक लोकांनी मिळून आमच्या माथाडी कामगाराला संरक्षण मिळालं पाहिजे या संदर्भातला प्रयत्न केला. आपला कायदा आणि त्यानंतर त्या कायद्याच्या माध्यमातून मिळालेलं संरक्षण, वेळोवेळी त्याकरता झालेला संघर्ष, या सगळ्या गोष्टींमुळे आज माथाडी कामगारांचं दैवत म्हणून स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांकडे आपण पाहतो आणि त्यांच्या माध्यमातूनच एक मोठी प्रेरणा ही आपल्याला सातत्याने मिळते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.